चोरांची आणखी एक नवी शक्कल. चोरी कशी करायची, केव्हा करायची आणि कुठे करायची याचं पूर्ण प्लॅनिंग चोरट्यांकडे बरोबर असतं. जसं की मोठ्या युद्धावर जायचंय अशी ही चोरांची तयारी. भिवंडीतील एका मोबाईल दुकानातील ही दृश्य आहेत. अजूनपर्यंत चोर बुरखा घालून आलेले, भूताचा मास्क लावून आलेले पाहिले असतील, पण हे जरा वेगळंच आहे. आपली ओळख काही पटू नये म्हणून दोघा चोरट्यांनी चक्क प्लास्टिकच्या थैली चेहऱ्यावर घातल्या होत्या. या चोरांनी दुकानात भिंत फोडून एकदम दमदार एंट्री केली आहे आणि मोबाईलसह रोख रकमेवरही डल्ला मारलाय. मंडळी, आजकाल लोकांचं रक्त लगेच गरम होतं. क्षुल्लक कारणावरून वाद होत नाही तर हे लगेच हाणामारीवर उतरतायत. व्हिडिओमधील ही दृश्य ही अगदी तशीच काहीशी आहेत. ही घटना आहे अकोलातल्या मूर्तिजापूर शहरामधली. एका पेट्रोल पंपावर काही जण पेट्रोल भरण्यासाठी येतात, तेव्हा पेट्रोल भरण्यासाठी रांगेमध्ये उभा राहण्यावरून या तरुणांमध्ये वाद होतो आणि त्यानंतर दोघं जण अचानकपणे गाडीवर असणाऱ्या दुसऱ्या तरुणाच्या अंगावर जाऊन त्याला जोरदार मारहाण करतात. त्यानंतर ही व्यक्ती सुद्धा मारहाणीनं प्रत्युत्तर देते आणि हे तरुण पेट्रोल पंपावरच गोंधळ सुद्धा घालतात. गुन्हे करताना गुन्हेगार कोणती वेळ निवडतील आणि कोणती शक्कल लढवतील याचा काही नेम नाही. तामिळनाडूच्या सेलममधील अत्तूरमध्ये चोरट्यानं भर दिवसा ज्वेलर्सचं दुकान लुटण्याचा प्रयत्न केलाय. दुकानदाराच्या कुटुंबातील सदस्य ग्राहक बनून आलेल्या चोरट्याला दागिने दाखवत होते. चोरट्यानं त्यांना चर्चा करण्यात गुंतवून ठेवलं आणि तितक्यात सोबत आणलेला स्प्रे मारून लुटीचा प्रयत्न केलाय. मात्र बहुधा आधीच चोरट्याचं वागणं दुकानदाराला संशयास्पद वाटलं असणार आणि त्यामुळे सतर्क झालेल्या या कुटुंबानं क्षणाचाही विलंब न लावता आरडाओरडा केला आणि शेजारच्या दुकानदारांना बोलावत या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यात. आजकाल बिबट्या जंगलामध्ये कमी आणि माणसांमध्येच जास्त राहायला बघतोय. बिबट्या फेरफटका मारण्यासाठी मानवी वस्तीत आल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. पुण्याच्या तिंधेवाडी परिसरामधली ही दृश्य आहेत. रात्रीच्या वेळी एक बिबट्या रस्त्यावरून फेरफटका मारताना दिसतोय. आता त्याचं माणसांमध्ये येण्याचं नेमकं कारण काय असावं? असं तर नसेल ना की जंगलातील प्राण्यांनी या बिबट्याला वाळीत टाकलं असेल? असो, पण बिबट्याला लागलेली माणसांची ओढ मात्र नागरिकांच्या मनात भीती निर्माण करते. वाहतुकीचे नियम तुमच्या आमच्या सुरक्षित प्रवासासाठीच असतात, त्याचं काटेकोर पालन व्हायलाच हवं. पण जर त्यात चूक झाली तर जीवावर बेतणारा अपघात घडतोच. अहमदाबादच्या पालडीमध्ये असाच अंगावर काटा आणणारा अपघात घडलेला आहे. मुख्य रस्त्यावरून सुसाट वेगात एक कार जात होती. पुढे चौक असल्याची सूचना वाचल्यानंतर कारचा वेग कमी करायला हवा होता, मात्र तसं न झाल्यामुळे त्या कारच्या वेगाचा अंदाज न घेता मध्ये आलेला दुचाकीस्वाराचा मृत्यू ओढावलाय. कारनं दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. असे अपघात टाळण्यासाठी वाहतुकीचे नियम पाळायलाच हवेत.